पाण्याचं योग्य नियोजन न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अजितराव शिरगावकर यांनी दिलाय. नेहमी सदन असलेल्या कृष्णाकाठ शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ओस पडतोय. कोयना धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असताना सुद्धा कृष्णा नदीपात्रात पाणी नाही, त्यामुळे कृष्णाकाठावर शेती धोक्यात आली आहे. तर पिण्याचं पाणी खराब व डबक्यातील असल्यामुळं आरोग्य धोक्यात आलंय. याला सर्वस्वी युती सरकार जबाबदार आहे. शासनाच्या वतीनं पाण्याचं योग्य नियोजन न केल्यास काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल. सांगली जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अजितराव शिरगावकर यांनी कृष्णाकाठ पाण्यासाठी ओस पडलाय, याबद्दल शासन जबाबदार आहे असं वक्तव्य केलंय. पाण्याचा योग्य नियोजन न केल्यास आंदोलन करू असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
अ, कोयना धरणात पूर्ण क्षमतेनं पाणी असताना पाण्याचं नियोजन होत नाही आहे. दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पिकाला पाणी मिळेना. अ, ह्याची गंभीर दखल शासनाने घ्यावी, अन्यथा काँग्रेसतर्फे आंदोलन छेडण्यात येईल.